आरुष दादा, गोलू दादा, अतुल, आरती.
Hi, hello everyone, welcome back to my channel. Me Ashwini Ashu 's Lifestyle चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. ही आहे छोटीशी रिया आणि बघा कशी टुकूमुकू बघते गोड. तर तिला माहिती मामी व्हिडिओ काढते, तर छान आपण पण जरा पोज वगैरे द्यावी, तर छान बघत होती. आणि आजकाल लहान मुलांना सुद्धा माहिती कशी पोज दिली पाहिजे, आपल्यापेक्षा छान छान पोज ते देतात. आज माझ्या सासरी म्हणजे निफाडला एक छोटासा कार्यक्रम होता, तर तो आटोपला आणि सगळेजण आले मळ्यामध्ये. जेव्हा सगळेजण एकत्र येतात ना, तर आमचा एक मेन्यू ठरलेलाच असतो आणि हा प्लॅनच असतो की मळ्यात जर गेलं की छान चुलीवरची भाकर किंवा चुलीवरचं मटण खाऊयात. तर मग आजचा पण तोच प्लॅन झाला. मटण आणलं आणि आज मटण आणायला जरा उशीर झाला, त्यामुळे चुलीवर पहिल्यांदा भाकरी करायला घेतल्या होत्या, मग त्या कंटिन्यू चुलीवर झाल्या आणि मात्र मटण आज गॅसवर करायला घेतलं. भात लावून दिला होता कुकरमध्ये. आणि हा जो काही मटणाचा स्वयंपाक आहे ना, तो जवळजवळ आम्ही 3 तास करत होतो. का मला इतके 3 तास लागले ना, तर ते बघण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ स्किप न करता पूर्णच बघावा लागेल. आणि हो, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. ह्या तिघी जणी आहे, मी पाया पडते म्हणजे तुम्हालाही कळलं असेल तर ह्या नक्कीच आमच्या नंदा असतील. तर हो, ह्या तिघी जणी आहे आमच्या नणंदबाई. पण नणंद आहे अशा कधीच वागत नाही, नेहमी आम्हाला आमच्या बहिणीसारख्याच राहतात त्या. कधी आल्या गावाला की मग आम्हाला हेल्प सुद्धा करतात किंवा कोणती गोष्ट असली तर प्रत्येक ठिकाणी सपोर्ट सुद्धा करतात. तर असं कधीही नणंदबाईचा जो काही हुकूम असतो तर कधीच गाजवला जात नाही. तशी माझी फॅमिली गोडच आहे, कधी कोणीच म्हणत नाही की आम्ही मोठे आहे तर मामी असं वागणार, मामी छोटे आहे म्हणून आम्ही असं वागणार, असं अजिबात नाही. देर असो, नणंद असो, सासू सासरे सगळे छान गोड आहे, सगळे एकमेकांना समजून घेतात. आणि आम्हाला सगळ्यांनाच गावाला जायला खूप आवडतं. पण काय होतं ना, मुलांची स्कूल वगैरे आणि कंटिन्यू जाणं येणं आहे ना, मग थोडंसं थकल्यासारखं होतं. त्यामुळे पण मग तरी महिन्यातून आमचा एखादा चक्कर हा असतोच. आणि ह्या महिन्यामध्ये ना आमचे 2-3 चक्कर झालेले आहेत भरपूर. म्हणजे तर संडे, सॅटर्डे संडे आम्ही गावाला गेलोच. आणि काही ना काही कार्यक्रम किंवा कुणाचं काय काही ना काही असलं की मग जावंच लागतं. आणि तसंही गाव जवळ आहे, पाऊण तास लागतो, तर त्यामुळे आम्ही कधीही वाटलं तेव्हा जातो आणि थोडं फिरून थोडं फ्रेश होऊन येत असतो. पण जेव्हा गावाला आहे ना, उन्हाळ्याच्या सुट्ट्या आणि दिवाळीला खूप मजा येते, कारण तेव्हा सगळ्या नणंद येतात, त्यांची मुलं येतात आणि मग डब्बल धमाल असते. आणि आमचं कसं आहे ना, 3 कुटुंब आहे, तर प्रत्येक कुटुंबामध्ये एक फॅमिली जी आहे ती बाहेर आहे आणि एक फॅमिली घरी आहे, शेती करतात.
तर असं आहे. त्यामुळे मग सगळेजण जेव्हा येतात तेव्हाच खरी मजा येते. असं कधीतरी गेलं तर मग जो तो त्याच्या त्याच्या कामामध्ये असतो. शेवटी शेती म्हटलं तर काही ना काही कामं असतातच. मग ते कामं करतात, मग आपण जायचं, मग ते थोडंसं बोर होऊन जातं. पण जेव्हा दिवाळी आणि काही लग्न असू द्या आणि उन्हाळ्यामध्ये शक्यतो जेव्हा नणंद वगैरे येतात ना, तेव्हा खूप मजा येते. खूप मजा म्हणजे असं वाटतं ना, ते कधी येतील, मग आपण तेव्हाच जाऊयात आणि मग तेव्हा आम्ही हमखास जातोच जातो. आणि आजचा जो काही व्हिडिओ आहे ना, त्यामध्ये तुम्हाला मी अजिबात सिक्वेन्स हा देणार नाहीये, की आधी आम्ही स्वयंपाक केला, नंतर गप्पा वगैरे मारल्या किंवा मुलं खेळली वगैरे, असं अजिबात नाही. जसं आम्ही तिथे गेलो, जसं-जसं राहिलो किंवा ज्या-ज्या गोष्टी घडत गेल्या ना, त्या सगळ्या मी तुमच्यावर शेअर करणार आहे आज. आणि तर सगळ्यात पहिल्यांदा ना, आज आम्हाला एवढे 3 तास मटणाला का लागले ना, तर मटणही भरपूर होतं आणि त्याचनंतर मेंबर पण भरपूर होते, तर भाकरी पण भरपूर करायच्या होत्या आणि मटणसुद्धा मी पहिल्यांदा इतकं मोठं पातेलं भरून सुनांनी केलं, नाहीतर ते काम सासूंकडे असतं आणि पोळ्या, भाकरी वगैरे ते आम्ही करतो. पण आज आहे ना, आमच्या ज्या काही सासूबाई आहेत ना तिघी जणी, तर त्या बोलल्या की तुम्ही ना आज आम्ही बसल्या-बसल्या भाकरी करतो, तुम्ही मटण बनवा. तर मग भाकरींचं काम त्यांच्याकडे, मटणाचं काम आमच्याकडे. मटण आणि आम्ही भात कुकरला लावून दिलेलाच होता, तर ते आमच्याकडे. आणि एवढा वेळ लागला म्हणजे मेंबर जास्त होते, त्याचनंतर मटणही आम्हाला भरपूर करायचं होतं आणि त्याचबरोबर आहे ना, सगळ्यांचे वेगवेगळे विषय जे आहे ना, ते रंगलेले होते. सासूबाई त्यांचा विषय वेगळा होता, आमचा सुनांचा वेगळा होता, नंदांचं वेगळंच चालू होतं, देर वगैरे होते त्यांचंही वेगळं चालू आणि मुलांचं पण वेगळं. सगळेजण त्यांच्या त्यांच्या दुनियेत होते आणि हे छोटे तिघं जण तर हे इथे खेळत होते. तर इथे ना संध्याकाळ झाली होती आणि हा जो काही शंभू आहे ना, तो बाहेर जात होता, म्हणून श्लोक दरवाजा लावून घेत होता आणि ऋग्वेद जो आहे तर तो कडी उघडायची होती त्याला, त्याला दरवाजे उघडे ठेवायचे होते. तर असं त्या तिघांचं वेगळं चालू होतं. बघा, इतक्या साऱ्या भाकरी ह्या झालेल्या आहे आणि कसं होतं, जेव्हा सगळेजण एकत्र येतात आणि असे छान-छान विषय रंगतात ना, तर तेव्हा टाईम इतका लवकर जातो आणि तसंच झालं आमच्या बाबतीत पण. कधी 7 वाजले, कधी 8 वाजले आणि 9 वाजत आले तरी आम्हाला कळलंच नाही. आम्हाला तर असं वाटत होतं ना, आपण तर आताच स्वयंपाकाला लागलेलो आहे आणि इतक्यात 9 कसे काय वाजले, तर असं झालं होतं. आणि ही जी काही मजा आहे ना, जर फॅमिली आपली मोठी असेल ना तरच येते बरं का, नाहीतर अजिबात नाही. आणि आता जर म्हणायला गेलं ना, तर माझी फॅमिली जॉईंट फॅमिली आहे का, तर नाही बरं का. खरंच आमची फॅमिली जॉईंट नाही आहे. प्रत्येक जण जे आहे ना, तर ते सेपरेट झालेले आहे. पण एक आहे, उन्हाळा, दिवाळी आणि जेव्हा कुणाचं लग्न असू द्या किंवा काही कार्यक्रम असला, तर सगळेजण एकत्र येतात आणि जॉईंट फॅमिली कशी राहते तसंच आम्ही सगळेजण राहतो. आता आम्ही 5-6 जणी, तर मग प्रत्येकीची रेसिपी मात्र वेगळी. मग म्हटलं ही थोडं सांगणार, ती थोडं सांगणार आणि असं प्रत्येकीची जर रेसिपी ट्राय करायला गेलं ना, तर मटणाची टेस्टच वेगळी येऊन जाईल, काहीतरीच वेगळी. तर त्यामुळे आम्ही असं ठरवलं की कोणाच्या तरी एकाच्याच पद्धतीने आपण ही जे काही मटण आहे ना आजचं, तर ते बनवूयात. तर मग आजचं जे मटण आहे ना, तर आम्ही ते श्रद्धाताईच्याच म्हणजे त्या ज्या पद्धतीने बनवतात त्याच पद्धतीने बनवलं. शिजवतात जसं तसंच शिजवलं, जसा मसाला त्या काढतात ना त्या पद्धतीने. पण मटण आहे ना एक नंबर झालेलं होतं, इतकं छान आणि पूर्ण घरामध्ये छान वास सुटलेला होता मटणाचा.
मुलांसाठी थोडंसं सूप बाजूला काढून ठेवलं आणि म्हटलं चला आता मटणाला फोडणी देऊयात, कारण सगळ्यांच्या जेव्हा गप्पा वगैरे संपल्या ना तर लगेच सगळ्यांना भूक लागायला लागली. 9 वाजले, टाईम झाला आणि माणसांचं कसं असतं की टाईम झाला की लगेच गर्दी गर्दी करतात, चला आवरा आवरा भूक लागली वगैरे. मग तसंच चालू झालं. मग आम्ही जरा आमचा जो काही हात होता ना स्पीड तो जरा वाढवला आणि पटपट मटण हे जे काय आहे ना पटकन फोडणी वगैरे द्यायला लागलो. आणि मुलांसाठी ना सूप वगैरे काढून ठेवलं आणि मध्ये चहा चालू होता, त्याचबरोबर मुलांना खाऊ घालायचं आणि सगळ्यांची मुलं आहे ना लहान आहेत, त्यामुळे मग त्यांचं मम्मा मम्मा आणि मम्मानीच खाऊ घालणं, तर अशा गोष्टी असतात. तर मग ते पण चालू होतं आणि इकडे जरा स्पीड सुद्धा आम्ही वाढवला, पटपट सगळे कामं करायला घेतली.
अतुल, अतुल, आजू दादा, गोलू दादा, अतुल, आजी, मम्मी आजी, मम्मी आजी, मम्मी आजी, मम्मी आजी कुठे? मम्मी आजी कुठे? मम्मी आजी आहे ना?
जेव्हा लहान मुलांना बोलता येतं ना तर आपण त्यांच्याकडनं ना असं काही बोलून घेतो. मम्मी पप्पा, मम्मी पप्पांचे नावं बोलून घ्या, दादा, काका, काकी, आजी, बाबा, तर असं आपण सगळेजणच बोलून घेतो. तर तसंच आम्ही त्याला ना त्याच्या मम्मी पप्पाची नावं घ्यायला लावत होतो. तर आरती अतुल म्हण, तर आरती अतुल म्हणायचा. पण मला जेव्हा म्हटलं ना अश्विनी बबलू काका असं म्हण, तर अजिबात बोलत नव्हता. तर लहान मुलांना सुद्धा कळतं की कोण मोठं आहे, की मोठ्यांना असं नाही बोलू. आजकालची लहान मुलं आहे ना खूप हुशार असतात. त्यांना कसं बोलावं, वागावं किंवा आपण जर रागवलं ना कुणासमोर तरी त्यांचा इगो हर्ट होतो, तरी त्यांना राग येतो की तू मला त्यांच्यासमोरच का बोलली वगैरे ह्या सगळ्या गोष्टी. तर ती इतकी हुशार आणि आपल्यापेक्षा ना चार पाऊल त्यांच्या पुढंच असतात. तर आपल्या वेळेस तर असं काही नव्हतं, आपल्याला कोणी रागवायचं, कोणी फटका देऊन जायचं तरी आपल्याला काही वाटत नव्हतं आणि आपले आई-वडील सुद्धा कधी कोणाला बोलत नव्हते. माझ्या मुलाला का मारलं वगैरे असं कधीच नसायचं. पण आजकाल खूप अवघड आहे बरं का. तर चला असो. तर इथे ना आमचा जो काही विषय होता ना तो होता फार्म हाऊसचा. कारण आमच्या इथे ना एक गीते डॉक्टर आहे, तर त्यांनी ना खूप सुंदर असा फार्म हाऊस बांधलेला आहे आणि सगळेजण बघायला गेले, पण आम्ही ना घरी जरा मटण वगैरे तयारी करत होतो, म्हणून आम्ही दोघी तिघी जणी काही गेलो नाही. बाकीचे सगळेजण बघून आले आणि मग तोच विषय चालला होता की आपण पण काही दिवसांनी ना असाच फार्म हाऊस बांधूया. तर असे आमचे इथे विषय रंगलेले होते. आणि आमच्या दोघांचं तर असं ठरलेलं आहे, गावाला तर छान छोटंसं असं कौलारू घर बांधायचं, त्याच्यासमोर एक छोटीशी तुळस असणार, दरवाजासमोर मस्त मोठंसं असं अंगण असेल, आजूबाजूला फुलांची झाडं, फळांची झाडं असणार. तर असं हे आमचं स्वप्नातलं घर आहे जे गावाला राहणार फार्म हाऊस टाईपमध्ये. तर असा आमचा हा विषय झालेला आहे. पण त्याला भरपूर अवकाश आहे, कारण अजून मुलं छोटी आहे, त्यांचं शिक्षण करायचं, त्यांना छान सेटल होऊन द्यायचं आणि जेव्हा आपले रिटायरमेंटचे दिवस येतील ना, तर तेव्हा गावाला जायचं आहे आपल्याला. पण त्याच्या आधी आपण असं बनवून ठेवूयात. तर त्याला अजून भरपूर अवकाश आहे. पण हो, आमचे विषय मात्र तिथपर्यंत रंगलेले बरं का. तर सगळ्यांचे असेच विषय रंगलेले होते आणि प्रत्येक जण प्रत्येकाची आयडिया देत होता. नाही असं बांधूयात, नाही तसं, नाही हे नाही छान वाटत, ते नाही छान वाटत. तर असं बोलत बोलत आमचं मटणही चालू होतं. तिकडे बाहेर अजूनही भाकरी चालू आहेत बरं का. आणि आम्हाला सुद्धा सगळ्यांना आहे ना खरंच नवल वाटलं की आम्ही एवढं 3 तास काय करत होतो, 3 तास एवढे लागतात का मटणाला? तसं पाहायला गेलं ना मटणाचा स्वयंपाक खूप सोपा असतो, पटकन शिजवायचा, त्याला फोडणी वगैरे द्यायची आणि लवकर सुद्धा होतो. नाहीतर वरण भात, मग त्याला तोंडी लावायला भाजी करा, पोळी करा, भात, या तर सगळ्या गोष्टी त्या स्वयंपाकाला खूप वेळ लागतो. तसा मटणाचा जो काही स्वयंपाक असतो ना झटपट होऊन जातो. इथं आमच्या सगळ्या जणींचे ह्या मटणाला हात लागले आणि छान इथे मटण झालेलं आहे, टेस्टी सुद्धा झालेला आहे. आणि त्यानंतर खूप उशीर होत आला होता म्हणून पटकन आहे ना ताटं बनवायला घेतली आणि ह्या दोघींनी ना जरा कमी हेल्प केलेली, त्यामुळे ह्या दोघींना ताटं बनवायला बसवलं. आणि ह्या ज्या बाया बाकीच्या दोघी जणी आहेत ना, तर त्या दोघी बिचाऱ्या खूप थकल्यात ना, मग त्यामुळे त्या दोघी जणी आता इथे आराम करताय. आणि मी मात्र बिचारी सगळ्यांनाच मदत करत होती. स्वयंपाकामध्ये पण मदत केली, वाढण्यामध्ये पण मदत केली, ताटं पण करू लागली आणि हो, मेन म्हणजे व्हिडिओ सुद्धा शूट केला बरं का. आणि गावाला कसं असतं ना, 9-9:30 पर्यंत जेवण वगैरे सगळे आटपून त्यांची झोपण्याची तयारी असते. आणि आज आमच्यामुळे ना त्यांना सगळ्याच गोष्टींना लेट होऊन गेलं होतं. आणि आपलं कसं असतं, 9-9:30ला तर आम्ही जेवायला बसतो आणि नंतर ते 12 वाजता झोपणं वगैरे, सकाळी उशिरा उठणं, तर असं असतं. पण त्यांचं कसं असतं, सकाळी 6-6:30 वाजता ते सगळेजण उठतात, मग त्यांची कामं चालू होतात, मग 9-9:30ला संध्याकाळचं ते झोपून घेतात. तर त्यांचं ते रुटीन ठरलेलं आहे. आणि आपलं पण रुटीन कसं आहे ना, आपलंही छान रुटीन ठरलेलं आहे. आपणही 7-8 वाजता उठतो, नंतर संध्याकाळी 12 वाजता झोपतो किंवा 12-1 तर कसाही होतो. तर ते त्यांचं रुटीन त्यांच्यानुसार, आपलं रुटीन आपल्यानुसार. तर पुढे माणसांना जेवायला वाढून दिलं आणि मागे जेवढ्या जणी बसल्या ना त्यांना जेवायला वाढून दिलं. आम्ही पटपट जेवणं केली कारण खूप उशीर झाला होता. आम्हाला घरी येण्यासाठी जवळजवळ 11 वाजून गेले होते. तर त्यामुळे आम्ही पटकन जेवण वगैरे केली, भांडे वगैरे मोकळे करून दिले आणि भांडे वगैरे घासण्याचं बाकीचं जे काही काम होतं ना ते मात्र त्या दोघींनीच केलं ज्या इथे राहतात. तर त्यांनी ती बाकीची कामं आवरून घेतली. तर असं आजचं आमचं हे छोटंसं get-togetherच झालेलं आहे. तर कसं वाटलं आमचं छोटंसं get-together नक्की कमेंट करून सांगा. तर चला, असा माझा आजचा हा छोटासा व्हिडिओ होता. व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत बाय बाय.